नमस्कार. आज खरं तर RRC नेटवर्कचा हा विशेष कार्यक्रम काही वेळासाठी तुम्हाला हळवा करेल, संवेदनशील करेल आणि काही वेळासाठी आठवणी ताज्या करेल. कारण आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. अशाच आईचा दिवस म्हणजे मे महिन्यातला सेकंड संडे, दुसरा रविवार हा जागतिक मदर्स डे असतो आणि त्यानिमित्त RRC नेटवर्कचा एक खास कार्यक्रम तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहे. माझ्यासोबत तुम्ही बघू शकता बरेच मुलं आहेत, मुली पण आहेत, स्टुडंट्स आहेत. आपण काही रॅन्डमली क्वेश्चन त्यांना विचारणार आहोत आईविषयी, बघूयात कसे रिप्लाय देतात ते. तर सगळ्यात आधी तुझं नाव?
राज पाईकराव.
राज, इथे काय शिकतो?
माझं BCom चालू आहे.
बर.
पुढे MBA करायचं.
आईचा दिवस येतोय संडेला, काही सरप्राईज प्लॅन केलाय आईसाठी?
सध्या मी बाहेर गावी आहे. माझी आई यवतमाळला राहते, मी इकडे आहे, त्याच्यामुळे एवढं तर काही होणार नाही आज माझं.
बरं, तू म्हणजे बाहेर गावावरून इथे शिक्षण घेतो, मग हा तुझ्यासाठी तुला रोजच आईची आठवण येत असेल नक्कीच.
बस. हो. नाही, मी फोनवर बोलतो ना नेहमी, त्याच्यात काय बोलणं.
जेवणाची आठवण तर येतच असेल.
हो, तेवढं येतं मला.
मग फोनवर बोलल्यानंतर ती जेवणाची भरपाई तर निघणार नाही ना, ते घरचं जेवण तर आठवणार.
घरचं जेवण. नाही नाही, आईच्या हातचं जेवण फार चांगलं राहतं म्हणजे.
काय म्हणून ते आई सगळ्यात आवडता पदार्थ तुझा?
तसं तर मला पुरणपोळी फार आवडते आणि खीर स्पेशली. सो मला तीच आवडते तिच्या हातची. आणि बाकी म्हणजे सगळंच चांगलंच बनवते जवळपास.
मग तुला काय वाटते की आईचा फक्त एकच दिवस सेलिब्रेशनचा असायला पाहिजे?
तसं तर रोज म्हणजे आईसाठी असं सेलिब्रेशन नावाची गोष्ट म्हणजे व्हॅल्यू नाही करत, कारण की तिची जी कीर्ती खूप महान आहे. सेलिब्रेशन म्हणजे खूप छोटी गोष्ट वाटते तिच्यासाठी. म्हणजे प्रत्येक दिवस असा राहते की ती आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे आणि तिच्यामुळे म्हणजे संस्कार होतात आपल्यावर चांगले आणि म्हणजे आपल्या वाईट वेळेत सगळ्यात जास्त सपोर्ट करणारी तीच एक आहे. इतर सगळे म्हणजे एक टाइम असा येतो लाईफमध्ये की सगळे आपली साथ सोडतात, स्पेशली जवळचे मित्र असो, आई म्हणजे बहीण भाऊ असा. पण आई एक अशी गोष्ट आहे ना जी म्हणजे सोडत नाही, ती नेहमीच सपोर्ट करते.
मग आता तू जे बोलतोय तिच्याशी थोडेसे डोळे भावूक झालाय, कारण आई जी आहे ती यवतमाळला आहे आणि तू अकोल्यात आहे, म्हणजे ती आठवण आईची येणार.
होणारच ना. हो, नक्कीच होणार. हो.
आई हा विषयच असा आहे, आई म्हटलं की म्हणजे डोळे पाणवतील, कारण आईला ज्या आईने आपल्याला बोलायला शिकवलंय तिच्याविषयी काय बोलायचं. आणखी आहे.
मला एक सांग, शेवटचं आठवतंय का काही thank you म्हटलेलं आईला?
आतापर्यंत कधी म्हटलंच नाही thank you. आणि आता सरप्राईज द्यायची इच्छा आहे मदर्स डेला मला आईसाठी, किंवा आता इतक्या दिवस झाले कधी काही केलं नाही आहे आईसाठी, आता तर इच्छा आहे. तसं तर असं माझे बाबा तर वारलेला, फक्त आई आहे. आईनं खूप केलं माझ्यासाठी लहानपणीपासून. मी आता 2 वर्षाचा होतो तेव्हा माझे बाबा एक्सपायर झालेले आहे. तेव्हापासून माझ्या आई आणि मीच राहतो फक्त. तर मला हे करायचं आहे आईसाठी, मी जॉबवर लागायचं आहे, ते करायचं सर्व. तसं सरप्राईज द्यायचं आहे आईला. आणि सगळ्यात मोठी सरप्राईज तुम्ही जेव्हा जॉबला लागेल त्यावेळेस ती शक्ती असणार.
आणि आई आणि बाबांची दोन्ही भूमिका तुझी आई करताय.
हा, सध्या तर माझी आई.
आता या कार्यक्रमातून जर आई तुला बघताय तर आईला आज काय सांगशील?
आईला तुम्ही तरी सांगणार आहे की thank you माझी आई, की मला आतापर्यंत तितकं चांगलं जपलं आणि शिकवून मोठं केलं, त्यासाठी thank you.
आईला लव्ह you म्हणशील?
I love you आई.
तर मदर्स डे निमित्त खास पेशकश तुमच्यासाठी आम्ही आणली RRC मार्फत. आपण आणखी पण आईविषयी, आई हा शब्द विचारल्यानंतर काय भावना जागृत होतात ते पण बघणार आहोत. Mother's Day Special या भागात म्हणजेच आई माझी लाडकी या कार्यक्रमात मी हार्दिक स्वागत करते. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता बरेच स्टुडंट्स आहेत आणि काही बाहेरगावचे आहेत अकोल्यामध्ये शिकणारे. आणि आईपासून दूर असणं ह्या पण काय गोष्टी असतात, काय शेअरिंग असतं किंवा त्यांच्या काय भावना आहेत, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत आणतोय. तर माझ्यासोबत सगळे स्टुडंट्स आहेत. आपका नाम प्लीज?
नीतू शाह.
नीतू शाह मेरे साथ है. नीतू, आप बाहर गांव के कि अकोला के हो?
अकोला की.
प्रॉपर अकोला के. ओके, आपका क्या एजुकेशन चल रहा है?
बीकॉम से थर्ड ईयर.
ओके, तो आपके मॉम के साथ आपका बॉन्ड कैसा है?
बहुत ज़्यादा अच्छा.
As a friend?
Yes.
बहुत ज्यादा अच्छा.
बहुत ज़्यादा अच्छा.
तो कैसे हेल्प कर
हर बात शेयर कर सकती हूँ उनके साथ, हर बात शेयर कर सकती हूँ, कोई भी बात रहे और उनसे जो भी रहता है वो सब शेयर कर सकती हूँ मैं.
सब शेयर कर.
सब शेयर करूँ.
आपको क्या लगता है कि मम्मा और डॉटर का बॉन्ड ऐसा रहना चाहिए?
बिल्कुल बिल्कुल रहना ही चाहिए.
उससे क्या होगा?
उससे उस हाँ, जो प्रॉब्लम्स जो चिल्ड्रंस फेस करते हैं वो कम हो जाएंगे.
प्रॉब्लम्स जो है, कम हो
हाँ, कम हो जाएगी और ज़्यादा अच्छा बॉन्ड बनेगा मम्मी और डॉटर में. जी.
तो आपके मम्मी का बर्थडे क्या है?
14 फेब.
तो आप कैसा सेलिब्रेशन करते हो मम्मा का बर्थडे?
मम्मी को ऐसे पसंद नहीं बर्थडे करना, लेकिन हम लोग सिर्फ गिफ्ट दे देते हैं.
गिफ्ट दे दे.
सिर्फ गिफ्ट दे देते हैं, बर्थडे केक करना पसंद नहीं मम्मी को.
ओके, तो लास्ट वाला thank you कब बोला था मम्मी को? याद है कुछ?
लास्ट वाला thank you नहीं.
नहीं याद?
नहीं.
आपके पसंदीदा जब चीजें करते हैं तो कुछ thank you वगैरह निकलता है मुंह से? Thank you? या आपकी मम्मा आपको देख रही है, आप मम्मा को thank you कैसे बोलोगे? किस चीज के लिए thank you बोलोगे?
Thank you mamma, I love you, मुझे इतना अच्छा लाइफ देने के लिए और मुझे इस काबिल बनाने के लिए मैं अपने आप को अपने पैरों पे खड़ा कर सकूं और और आगे भी बहुत अच्छा करूँगी, परफॉर्मेंस हर चीज़ में अच्छा दूंगी और आपका नाम रोशन करूँगी हर इसमें.
जी जरूर, हमारी नीतू जो है वो नाम तो रोशन करेगी. लेकिन आपने देखा होगा, नीतू जब बोल रही थी, thank you बोल रही थी, तो कैसा लग रहा था?
बहुत ज़्यादा अच्छा.
मम्मा का रिएक्शन अपने को देखना है अभी, उनको कैसा लगेगा.
जी बिल्कुल, जी बिल्कुल.
Thank you so much Neetu. असंच काही शेअरिंग आहे जे कधी न बोललेलं, जे न कधी झालेलं, ते तुमच्यापर्यंत येणार आहे आई माझी लाडकी या कार्यक्रमाच्या माध्यमातून. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आई म्हणजे काय आहे या शब्दात न सांगणाऱ्या गोष्टी आहेत, कारण तिचा त्याग खूप असतं, तिचं बलिदान खूप असतं आणि माणसाचं वय कितीही वाढलं तरी तो तिच्या आईसाठी मात्र लहानच असतो. तर आता माझ्यासोबत वैष्णवी आहे, सगळे स्टुडंट्स आहेत तिथे, तुम्ही बघू शकता. आपण त्यांना एक रॅन्डमली प्रश्न विचारतोय, आपण त्यांचं शेअरिंग घेतोय की आतापर्यंत आईसोबत जे काही शेअर केलं नसेल ते आता खरं तर तुमच्या समोर येणार आहे. सगळ्यात आधी वैष्णवी, तुझं एज्युकेशन काय आहे?
BCom final year.
सध्या BCom final year करते.
हाँ.
आम्ही असं ऐकलंय टॉप केलंयस कॉलेजमध्ये, कसं वाटतंय?
यस. बहुत अच्छा.
बहुत अच्छा लग रहा है. अब आप मुझे बताइए कि ऐसा कौन सा मोमेंट है आपका जो सिर्फ मम्मा और आपने एंजॉय किया है?
हाँ. अभी अभी हम लोग कुछ दिन पहले घूमने गए थे, मतलब मम्मी और मैं ही साथ में गए थे, तो हम लोग ने वहाँ पे बहुत ज़्यादा एंजॉय किया था और हम लोग ने मतलब बहुत ज़्यादा एंजॉय किया था।
तो मूवी कभी साथ में देखने गए, सिर्फ दोनों, ऐसा हुआ है?
हाँ हाँ, गए थे. ये the Kerala movie हम लोग मम्मी और मैं साथ में देखने गए थे. तब हम बहुत अच्छा है.
मम्मा के साथ बॉन्ड कैसा है?
मैं मेरी मम्मी से सब कुछ बातें शेयर करती हूँ और मुझे ऐसा लगता है कि एवन सभी स्टूडेंट्स ने अपने मॉम के साथ सब कुछ शेयर करना चाहिए, तभी मतलब अपन उनके साथ फ्रेंडली हो सकते हैं और हमारे लाइफ में जितने भी प्रॉब्लम्स है हमें उनके बारे में मतलब अपने पेरेंट्स को बताना चाहिए या फिर मॉम को तो स्पेशली बताना ही चाहिए.
तो ऐसा कभी होता है कि जैसे अपने आपने टॉप किया है कॉलेज में, तो सबसे पहले जाकर thank you मम्मा को बोला था?
यस, मैं मतलब thank you तो नहीं बोला था, मगर मम्मी को एकदम खुशी से जोर से चिल्ला के बताया था कि मम्मी मैंने कॉलेज में टॉप किया.
हग किया था? हग किया था?
और हाँ, किया था. और सबसे ज्यादा खुशी मम्मी को ही हुई थी, क्योंकि एक्चुअली पढ़ने के लिए मम्मी सबसे ज्यादा फोर्स करती है, सुबह उठाती है 5 बजे उठ के कि रिवीजन करो, कॉलेज में एग्जाम्स है, ऐसा वैसा, इसलिए सबसे ज्यादा क्रेडिट तो मम्मी को ही जाता है स्टडी का.
तो thank you तो आपने बोला नहीं, अभी कैमरे के सामने thank you बोलेगी मम्मा को?
Yes, thank you, thank you so much mamma for this beautiful life. और मुझे इतना मतलब हर जगह जाने की परमिशन देते, कभी कहीं जाने से मना नहीं करते और स्टडी में भी हमेशा हेल्प करती है, तो thank you so much.
Thank you so much. तर आई माझी लाडकी या कार्यक्रमात आईविषयी असलेल्या भावना आपण बघितल्या आहे. तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया गरजेचं आहे, तर त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि बघत रहा RRC network. येतोय सेकंड रविवारी, म्हणजे दुसरा रविवार जो असतो मे महिन्याचा, त्या दिवशी जागतिक आईचा दिवस असतो. पण मला असं वाटतंय आईचा दिवस हा एकच नसतो, आईचा प्रत्येक दिवस असतो. आणि आईविषयी आपण काय बोलावं असं म्हटल्यानंतर आता आईविषयीच्या भावनिकता आहे, धावपळीच्या जगामध्ये काही अशा गोष्टी असतात की त्या कधी आईसोबत शेअर करायला वेळच नाही. सोशल मीडियाच्या माध्यमात अशा गोष्टी असतात की फोनचं स्क्रोलिंग करायला वेळ आहे, पण आई तू जेवलीस का, आज दिवसभरातला तुझा वेळ कसा होता हे विचारायला वेळ नाही. अशा बऱ्याच काही गोष्टी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण तुमच्यासमोर आणणार आहोत. माझ्यासोबत तुम्ही बघताय सगळ्या मुली आहेत आणि कॉलेजवयीन मुली आहे, कॉलेजचं शिक्षण घेत असतात. यामधून बाहेर गावून असणारं कोण आहे अकोल्यामध्ये? नाहीये, सगळे प्रॉपर आहे. बरं, बर्थडे कोणाचा जवळपास आहे?
माझा झाला.
झाला. कधी झाला?
26 एप्रिलला.
26 एप्रिलला नुकताच बर्थडे झालाय. नाव काय आहे?
संजना संतोष वंजारी.
संजना. संजना, मला एक सांग, तुझा बर्थडे झाल्यानंतर तुला तर गिफ्टची खूप अपेक्षा होती की मला हे पाहिजे. आईचा वाढदिवस कसा सेलिब्रेट करते घरी?
आईचा वाढदिवस केला नाही कधी.
अजून केला नाही?
नाही.
आणि तुझा बर्थडे कसा सेलिब्रेट होतो?
माझा बर्थडे पण नाही केला.
नाही केला, तुझा पण नाही केला. बरं, तर तरी
आमच्या घरी असं म्हणजे बर्थडे जास्त सेलिब्रेट होत नाही, आम्ही साधेच असतो. काही गोड केलं खायला तरच होऊन जातं.
बरं,
मम्मी पण मम्मीच्या बर्थडेला काही गोडच करते आणि माझ्या बर्थडेला सुद्धा.
कसं आहे आईचं आणि तुझं बॉन्ड कसं आहे?
एकदम फ्रेंड सारखं. आम्ही खूप म्हणजे सर्व गोष्टी एकमेकाशी शेअर करतो. ते तिचं दिवसभरचं काही समजा झालं ते पण मला सांगते, मी पण माझं सर्वच काही तिला सांगत असते. म्हणजे एकूण एक गोष्ट मी तिला सांगत असते.
तर या माध्यमातून जशी समजा आई तुझा हा कार्यक्रम बघताय, आजच्या दिवशी आईला काय सांगशील?
आईला हे सांगेन, कारण की मला वडील नाही आहेत, तर माझ्या आईने माझ्यासाठी खूप केलंय आणि तीच इथं माझ्यासाठी आहे.
बरं.
Thank you.
आई आणि वडिलांची दोन्ही भूमिका तिची आई आता पार पडते. आणि तुम्ही बघू शकता जेव्हा ती आईविषयी बोलायला लागली होती तेव्हा हळवेपणा येणार, डोळ्यात पाणी येईल, कारण आई हे नातंच असं आहे. आणखी पण आपल्या सोबत आहे. जसं तू म्हणत होती तुझाही बर्थडे कधी आहे? आता 17 जूनला बर्थडे आहे. काय असते बर्थडेचं नेहमी घरात प्लॅनिंग?
मला फारसं विशेष वाटत नाही बर्थडेचं वगैरे, आणि मी बर्थडे फारसं सेलिब्रेट पण नसते करत.
नाही करत. मग आईला आजपर्यंत काही असं खास गिफ्ट दिलंयस?
साडी. साडी दिली आईला.
साडी दिली आहे. कसे एक्सप्रेशन होते आईचे?
खूप खूप जास्त खुश होती ती आणि तिच्या डोळ्यात पाणी होतं आणि तिला मी आणलेलं गिफ्ट खूप फार जास्त आवडलं होतं.
आणि कसं असते म्हणजे दोघींचं असं बॉन्ड कसं आहे आईचा आणि तुझा?
माझा आणि माझ्या मम्मीचा बॉन्ड खूप खूप जास्त चांगला आहे. म्हणजे आम्ही दिवसभरही बोललो, महिनाभरही बोललो, म्हणजे तेवढे कमी, तो वेळ पण कमी पडतो आम्हाला.
आणि अगदी मैत्रिणीसारखे राहतात.
मैत्रिणीसारखं अगदी. म्हणजे
तर मदर्स डेच्या काय शुभेच्छा देशील सगळ्या दर्शकांना? आईच्या शुभेच्छा काय देशील आईच्या दिवसाच्या? आईचा हा एकच दिवस असायला हवा.
स्पेशली नाही, आईचा प्रत्येक दिवस असतो. आई सकाळपणापासून तर रात्रीपर्यंत राबराब राबत असते. कदाचित आपण ते विसरून जातो की खरंच आई आपल्यासाठी खूप काही करते, पण आपण कधी कधी न चुकून आपण काही बोलून देतो की तिला त्या गोष्टीचा मतलब, म्हणजे आपण नंतर विचार करतो की आपण काही चुकीचं बोललो आणि ती नंतर आपल्याला कळते की आपण खरंच चुकीचं बोललो आणि ती गोष्ट तिला खूप फारशी खूप जास्त प्रमाणात हर्ट होते. तर मला असं वाटते कदाचित थोडंफार तरी विचार करून बोलायला पाहिजे. फ्रेंडली आहे ठीक आहे, पण विचार करून करून बोलणं फार इम्पॉर्टंट आहे, कारण की आपण जे बोलतो ते कदाचित पुढच्या व्यक्तीला हर्ट होत असेल तर मग ते बोलणं मला नाही वाटत महत्त्वाचं आहे म्हणून.
आणि स्पेशली जिने तुम्हाला जन्म दिलाय, जिने तिच्या उदरात 9 महिने ठेवले आहे, आणि उदराच्या बाहेर काढल्यानंतर सुद्धा अगदी मायेने जपणारी मायेची सावली. एक गोष्ट म्हणजे चोट चोरी लागली, काही लागलं तुम्हाला तर सगळ्यात पहिले हुंकार आई ग असा निघतो. तर असाच हा आईचा दिवस, Mother's Day Special आई माझी लाडकी या कार्यक्रमामध्ये तुम्ही ह्या काही गोष्टी बघितल्या, शेअरिंग बघितलं आहे, आणखी सुद्धा पुढे असणार आहे, आपण बघणार आहोत. त्यासाठी बघत राहा RRC network, सेवा आमची, करमणूक तुमची. आजी, तुझ्यासाठी का बरं माहितीये का, मदर्स डे आहे रविवारी, म्हणजे आईचा दिवस. त्याच्यासाठी सिटी चॅनल माहिती आहे ना, तर सिटी चॅनल प्रत्येक आईला जाऊन असं फूल देते, सन्मान करते. किती दिवस झाले असते इथे काम करते? तू किती दिवस झाले काम करते इथे?
लय दिवस झाले.
तरी साधारण किती वर्ष झाले?
तरी 30-40 वर्ष.
बापरे, 30-40 वर्षापासून मटकी विकते. मटकी. कशी परिस्थिती आहे घरामध्ये?
चांगली.
चांगली. आवड आहे तुला असं करण्याची, म्हणजे रिकामं बसणं आवडत नाही.
हा.
आणि काही ना काही करत राहिलं पाहिजे असं वाटते. तर आज वय किती अशी?
वय माय 70 वर्षाची असेल, 70-80.
कसं वाटलं एकदम मी आली रेड रोज घेऊन?
चांगलं वाटलं.
तर वयाची 70 वर्ष झाली तरी एक कर्तबगारपणा आहे, करण्याची इच्छा आहे कुटुंबासाठी काहीतरी. आणि अशी आजी 35-40 वर्ष झाले आमच्या या जटरापेठ चौकात नेहमीच ती मटकीचा व्यवसाय करते. या प्रत्येक आईचा RRC network सन्मान करते आणि प्रत्येक आईला तितकाच मानाचा मुजरा, कारण आई आहे तर जग आहे. तर माझ्यासोबत ताई आहे. ताई, तुमचं नाव?
गीता रामदास चंडाळणे.
तर गीता ताई, किती दिवस झाले तुम्ही इथे भाजीचा व्यवसाय करताय?
4-5 वर्ष झाले.
4-5 वर्ष झाले. आणि काय परिस्थिती आहे घरात, म्हणजे तुम्हाला हे काम करावं लागतं?
आता आम्ही कसं मजूर आहोत, आता काम करूनच पोट भरणं आहे ना आमचं.
मुलं बाळं किती आहे?
3 मुली आहेत, एक मुलगा आहे.
बरं, लग्न झालंय मुलींचं?
हा, एकीचं झालं.
एकीचं झालंय. आणि मग दादा पण तुम्हाला मदत करू लागतात, असं आहे दोघांचा प्रपंच. आता अचानकपणे तुम्हाला आम्ही मदर्स डेच्या शुभेच्छा दिल्या, गुलाब दिला, कसं वाटतं?
एकदम चांगलं वाटलं.
कारण या माध्यमातून RRC नेटवर्कचं सांगणं हेच असेल की मग भाजी विकणारी ताई असेल, पाणीपुरी विकणारी असेल की रस विकणारी असो की कोणीही असो, ती तिच्या कुटुंबाचा खूप मोठा आधार आहे आणि ती पण आई खूप खास आहे. आई माझी लाडकी या कार्यक्रमात आम्ही तुम्हाला अशाच काही गोष्टी दाखवणार आहोत, कारण दिवस हा फक्त एकच नसून आईचा प्रत्येक दिवस आईचा आहे. तर कसं वाटतंय अजून एकदा काय सांगाल? आईच्या दिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या दोघी मिळून. Happy Mother's Day.
Happy Mother's Day. तर happy Mother's Day to all. RRC network सन्मान करताय त्या प्रत्येक महिलेचा, जिने तिच्या घराची जबाबदारी घेतली आहे, परंतु त्यासोबतच स्वतःचे स्वप्न सुद्धा साकार करत आहे. माझ्यासोबत सध्या ताई आहे आणि जी बरेच वर्ष झाले एक ऑटो रिक्षा चालवते. आता तुम्ही बघू शकता, तिची मुलगी तिच्या बाजूला आहे आणि तिला ती क्लासेसला नेत आहे ऍक्च्युली. तर मम्माचं कसं वाटतंय? मम्मासोबत बॉन्ड कसा आहे?
छान.
छान. काय काय करते मम्मा तुझ्यासाठी? हेल्प करते सगळ्या कामात?
हो.
आणि आता तुला सोडवायला कुठे चालली आहे मम्मा?
क्लासला.
कराटे क्लासला. स्वतःची स्वप्न साकार करत असताना घरातल्या जबाबदाऱ्या सुद्धा साकार करणं आणि सलाम आहे या मातृशक्तीला RRC नेटवर्कचा. हॅपी मदर्स डे टू ताई. कसं वाटतंय?
चांगलं वाटून राहिलं.
आणि किती दिवसाचा संघर्ष आहे तुझा? किती दिवस झाले असं चालू आहे?
असं तर लय वर्षाचा आहे आपला. काऊन की मी लय ड्युटी केली, जॉब केलं, सगळं काही केलं. मग हा थकून हे आता हे आपलं पर्सनल चालू केलं.
पर्सनल. आणि कसं वाटतंय तुला, म्हणजे हे करूनच सॅटिस्फॅक्शन आहे?
चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय.
हो.
आणि काही कधी असं झालंय का, काही वाईट अनुभव आलेत काही लोकांचे?
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही.
अजूनही खूप छान.
छान आहे सगळं.
अकोलेकरांची पण साथ आहे.
हो, अकोलेकरांचा साथ आहे, आपले नागरिकांचा साथ आहे, म्हणून आम्ही चालून राहिलो.
चालू नाही.
हो.
आणि thank you so much ताई. ऍक्च्युली रॅन्डमली आम्ही तुला थांबवलं आणि तू तरी आम्हाला छान सहकार्य केलं. Thank you so much. खूप खूप शुभेच्छा मदर्स डेच्या. <laughs> चलो, thank you. इकडे या. हॅपी मदर्स डे तुमच्यासाठी खास. अशा आईचा सन्मान RRC network तर्फे, जी तिच्या कुटुंबासाठी दोन्ही भूमिका पार पाडते. Happy Mother's Day.
चोट कभी मेरे लग जाती थी तो आंख तेरी भी तो भर आती.
Happy Mother's Day. रविवारी आहे, पण आम्ही RRC network मधून आहे. आम्ही सन्मान करतोय.
मैं कभी।
RRC Network.